बाळा, आम्ही तुला सांगितले होते ना की कोणतीही वेळ ही सारखी राहत नाही. तुझी ही वेळ नक्कीच बदलणार, तुझी ही चांगली वेळ नक्कीच येणार. बघ आता सर्व चित्र हे कसे पालटलेले आहे ते. नियतीचे चक्र हे तुझ्या बाजूने फिरलेले आहे. जे लोक आजपर्यंत तुझ्या परिस्थितीवर हसत होते, तुझी चेष्टा करत होते, तुझ्यावर आरोप लावत होते, आता तेच लोक तुझ्यात झालेले हे एवढे मोठे परिवर्तन पाहून, तुझी बदललेली परिस्थिती पाहून आश्चर्य व्यक्त करत आहेत. आजपर्यंत ते लोक फक्त तुला नावे ठेवण्यातच व्यस्त होते, तुझी बदनामी करण्यातच ते व्यस्त होते. पण आज सर्व परिस्थिती ही उलटी फिरलेली आहे. जे लोक तुला नावे ठेवत होते तेच लोक आज तुझे कौतुक करत आहेत, तुझी प्रशंसा करत आहेत. जिकडे पाहाल तिकडे तुझाच विषय हा बोलला जात आहे, तुझी प्रशंसा केली जात आहे. बाळा, हे सर्व शक्य झालेले आहे ते फक्त तुझ्या विश्वासामुळे आणि तू ठेवलेल्या संयमामुळेच. आज हे लोक जे तुझी एवढी चर्चा करत आहेत, कारण तुम्ही कोणी आता सामान्य राहिलेला नाही. तुम्ही एक वेगळा विचार केला. तू जे धाडस केलेले आहेस ते कोणीच केलेले नाही, म्हणूनच हे जग तुझ्याकडे कौतुकाने पाहत आहे. बाळा, आम्ही जाणतो आजच्या या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी तू किती त्रास, किती अपमान सहन केलेला आहेस. तुमच्याकडे जे काही तुमच्या हक्काचे होते ते देखील सर्व हिरावून घेतले गेले होते आणि तुम्हाला पूर्णपणे रिकामे केले, तुम्हाला पूर्णपणे एकटे पाडले होते. आणि ज्या वेळेस तुम्ही संकटात, अडचणीत सापडलेला होता तेव्हा कोणीच, हे लोकही कोणीही तुमची मदत करण्यासाठी पुढे आले नाहीत. उलट तुलाच नावे त्या लोकांनी ठेवले, तुझ्यावरच आरोप केले.
पण बाळा, ज्याचा हात आम्ही धरलेला असतो त्याला आम्ही कधीच एकटे सोडत नाही. कितीतरी वेळा असा प्रसंग तुझ्यासमोर आला, तुझ्या मनात असे नकारात्मक विचार देखील आले की आता सर्व काही संपलेले आहे, जगण्यासाठीही कोणतेही कारण तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसत नव्हते. या परिस्थितीमुळे, तुमच्या झालेल्या त्या अपमानांमुळे तुम्ही पूर्णपणे खचलेला होता, तुम्ही पूर्णपणे हारलेला होता. पण बाळा, आम्ही तुला कधीच त्या खोल नकारात्मकतेच्या अंधारामध्ये जाऊ दिले नाही. तुझा आधार आम्ही नेहमी बनत राहिलो आणि तुम्हीही आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि संयम राखला. आणि आजचा हा जो विजयाचा सूर्योदय तुमच्या आयुष्यामध्ये उजाडलेला आहे तो तुमच्या या संयमामुळेच, तुमच्या या विश्वासामुळेच उजाडलेला आहे. त्यामुळे बाळा, परिस्थिती कितीही अंधारी का असेना, पण एक ना एक दिवस त्या अंधाराला मिटावेच लागते. त्यामुळे कधीच हार मानू नका. तुमच्या स्वतःवरचा आणि तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास कधीच उडू देऊ नका. त्या विश्वासावर कधीच शंका घेऊ नका. संयम राखा. परिस्थिती ही एक ना एक दिवस बदलणारच असते, यावरही पूर्ण विश्वास ठेवा. तुमचा हा विश्वास, तुमचा हा संयमच तुम्हाला त्या परिस्थितीशी लढण्यासाठी बळ देत असतो, शक्ती देत असतो, हे लक्षात ठेवा. बाळा, आज हे जे लोक तुझ्याबद्दल बोलत आहेत, तुझे एवढे कौतुक करत आहेत, कारण तुम्ही यशस्वी झालेला आहात. तुमच्या वाईट परिस्थितीवर तुम्ही मात केलेली आहे. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुम्ही यशस्वी झाला कारण तुम्ही तुमचा संघर्ष सोडला नाही. तुम्ही स्वतःला मजबूत बनवले. ज्यावेळेस तुझ्यासोबत कोणीही नव्हते तेव्हा तुझी ही आई तुझ्यासोबत होती. बाळा, आम्ही नेहमीच आमच्या लेकरांच्या मदतीला धावून जात असतो, त्यांना संकटातून सुखरूप बाहेर काढत असतो.
कारण आमचे आमच्या सर्व मुलांवर खूप प्रेम आहे. जेव्हा मुलं दुःखात असतात तेव्हा आई कशी काय आनंदी राहू शकेल. आणि बाळा, आमच्या सर्व मुलांमध्ये आम्हाला सर्वात जास्त काळजी ही तुझीच असते. कारण आमच्या सर्व मुलात तू खूप साधे, शांत, गरीब स्वभावाचे मूल आहेस. या जगाचा स्वार्थीपणा तुला कळत नाही. तुझ्यासारखेच सर्वजण साधे आहेत असेच तुला नेहमी वाटत असते. आणि तुझ्या याच साध्या स्वभावाचा कितीतरी लोकांनी गैरफायदा घेतला, तुला फसवले. त्यामुळेच आम्हाला तुझी खूप चिंता वाटत असते. त्यामुळेच आमचे थोडे जादा लक्ष हे तुझ्यावरच असते. पण आता तुझ्या परिस्थितीने तुला खूप खंबीर बनवलेले आहे. तुझ्यामध्ये जो हा चांगला बदल घडवून आणलेला आहे तो पाहून आम्हाला खूप आनंद होत आहे. त्यामुळे बाळा, असेच निर्भयी बन, खंबीर बन. कोणालाही तुझा गैरफायदा घेऊ देऊ नकोस. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव आणि तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. असेच धिटाने पुढे पुढे चालत राहा. तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आज हे लोक जरी तुझे कौतुक करत असले, तुझी प्रशंसा करत असले तरी लगेचच या लोकांवर तू विश्वास ठेवू नकोस. या परिस्थितीने तुला लोकांचे खरे चेहरे हे दाखवलेले आहेत. त्यामुळे या लोकांच्या कौतुकाला भाळून जाऊ नकोस. कधीच गर्व करू नकोस. आणि जरी तुला या लोकांकडून टीका मिळत असेल तर त्या लोकांच्या त्या टीकेला पाहून ऐकून तू कधीच आहे तिथेच थांबू नकोस. तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि पुढे पुढे चालत राहा. बाळांनो, तुम्हाला जर तुमची प्रसिद्धी टिकवायची असेल तर तुमचे कर्म, तुमची मेहनत ही तुम्ही प्रामाणिक करत राहा. सध्या जे तुम्हाला स्थान मिळालेले आहे ते स्थान जर तुम्हाला टिकवायचे असेल तर तुम्हाला नम्र हे राहावेच लागणार आहे.
गर्वाने कधीच राहू नका. सेवा भावनेने पुढे पुढे चालत राहा. तुमच्या यशात, तुमच्या प्रगतीत निरंतर वाढ होत राहील. बाळा, आज लोकांच्या तोंडामध्ये तुझे नाव आहे, पण त्याने कधीच तू भारावून जाऊ नकोस. तुझे मन आणि तुझे ध्यान हे तू नेहमी आमच्या चरणांशी जोडून ठेव. तेव्हाच तुझी प्रसिद्धी आणि त्यातून मिळणारा आनंद हा टिकून राहील. बाळा, आज तुला जे हे यश मिळत आहे ते तुझ्या मेहनतीमुळे, तुझ्या कष्टामुळे, तुझ्या नम्रतेमुळे तुला मिळत आहे. तुझी ही नम्रता, तुझा हा सेवाभाव असाच तू जपून ठेव. कोणत्याही प्रलोभनांना भुलून जाऊ नकोस. वाईट मार्गांचा अवलंब करू नकोस. नेहमी तुझी कर्मे ही तू चांगलीच करत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहे. आम्ही नेहमी तुझे रक्षण करतच राहणार आहोत, कारण तू एक खूप दिव्य पवित्र आत्मा आहेस. तू फक्त तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, आमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेव. तुझे सर्व काही उत्तमच होणार. तुझ्यासाठी चारही बाजूने यशाची दारे ही खुली होणार. त्यामुळे आता थांबू नकोस. तुझ्या यशाचा झेंडा हा खूप उंचावर तू फडकव. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री Swami Samarth लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
Swami भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.